सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त हेलिकॉप्टरमुळे सैन्य दलाची ताकद वाढली. लेफ्टनंट जनरल विनोद कुमार नांबियार यांनी कॉम्बॅट एव्हिएटर्स एव्हिएशन हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टरसह पायलटेड व एअरक्राफ्ट सिस्टीम इंटरनल पायलट कोर्सचा दीक्षांत समारंभावेळी सांगितलंय. भारतीय सैन्य दलाची एक शाखा असलेल्या कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलमध्ये भविष्याचा वेध घेऊन विविध बदल घडवण्यात येत आहेत. या माध्यमातून भारतीय सैन्य दल आत्मनिर्भर होतानाच आगामी काळात A H sixty four Apache लढाऊ हेलिकॉप्टरच्या समावेशाने देशाच्या लष्करी ताकद वाढलेली दिसेल, असा विश्वास आर्मी एव्हिएशन कॉर्प्सचे महासंचालक लेफ्टनंट जनरल विनोद कुमार नांबियार यांनी येथे केले. नाशिक रोड स्थित Combat Army Aviation Training School येथे Combat Aviators Course forty two, Aviation Helicopter Instructor Course forty one आणि Basic Remotely Piloted Aircraft System Internal Pilot Course फोरचा दीक्षांत समारंभ सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी स्कूलचे ऑफिशिएट कमांडर ब्रिगेडियर सत्यवीर शौकीन, नाशिक विभागाचे महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक महानगर विकास प्राधिकरणाच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी लेफ्टनंट जनरल नांबियार यांच्या हस्ते उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या अधिकाऱ्यांना गौरवण्यात आलं. तसेच ॲडव्हान्स लाईट हेलिकॉप्टर ध्रुव, रुद्र यांची विविध थरारक प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. लेफ्टनंट जनरल नांबियार यांनी यावेळी आर्मी एव्हिएशनमुळे निश्चितपणे आपल्या लष्कराला ताकद मिळाली. तांत्रिक पातळीवरही आपल्या वैमानिकांनी जागतिक पातळीत उच्चतम क्षमता राखली. येत्या काळात लढाऊ हेलिकॉप्टरशिवाय Predator M Q nine B देखील समाविष्ट करण्यात येणार आहे. त्यामुळे आपली लढाऊ क्षमता अधिक वृद्धिंगत होणार आहे. आधुनिकीकरणासोबतच पायाभूत सुविधांना अधिक बळकटी देण्याचे आपले धोरण आहे. देशातील सर्व तळांसोबतच सीमेवरील तळांवरही पायाभूत सुविधांकडे विशेष लक्ष देण्यात येणार आहे. यावेळी बोलताना कॉम्बॅट एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलचा कायापालट निश्चितच आनंददायी आहे. कॅट्स एका प्रशिक्षण वर्षात सतरा अभ्यासक्रम चालवले जातात. गेल्या दशकभरात कॅट्स भारतीय सैन्याच्या प्रीमियर ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये बदलला आहे.
येणाऱ्या काळात भविष्यात प्रशिक्षण क्षमतेचा अधिक विस्तार केला जाणार आहे असे सांगतानाच नव्या तंत्रज्ञानाचा स्वीकार वैमानिकांनी करावा असंही त्यांनी आवाहन केलंय. तरुण वैमानिक हे देशाचं भविष्य आहे, त्यामुळे उड्डाण मोहिमा या नेहमी सुरक्षितता प्राधान्य लक्षात घेऊन केल्या पाहिजे. येत्या काळात फ्लाइंग सिम्युलेटर विकसित करण्यावर आणि आत्मनिर्भर भारत उपक्रमावर लक्ष केंद्रित केले जात आहे. नवीन ऑपरेशनल संकल्पना प्रकट करण्यात कॅट्स देखील आघाडीवर आहे. ॲडव्हान्स कॉम्बॅट ट्रेनिंग कोर्समध्ये मानवरहित संघ प्रशिक्षणाचा यशस्वी परिचय हे असेच उदाहरण आहे. सध्या भारतीय सैन्यात प्रगतीपथावर असलेल्या एकूण प्रशिक्षण परिवर्तन आणि ऑपरेशनल ऑप्टिमायझेशन प्रक्रियेत कॅट्स प्रभावीपणे योगदान देत असल्याचे कौतुकोद्गार त्यांनी काढले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन डोगरा कॅप्टन अमित रघुवंशी यांनी केलं. या समारंभात नेपाळसह नायजेरिया आणि भारतीय नौदलाच्या अधिकाऱ्यांसह चार महिला अधिकाऱ्यांनी हेलिकॉप्टर पायलट म्हणून पदवी प्राप्त केली. कॉम्बॅट एव्हिएटर्स कोर्समधील सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्याची ट्रॉफी कॅप्टन सक्षम गोसावी यांना प्रदान करण्यात आली. एव्हिएशन हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर्स कोर्समधील सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्याची ट्रॉफी कॅप्टन हेन्नी रजनी यांना प्रदान करण्यात आली. आर पी एस अंतर्गत कायापालट कोर्समधील सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्याची ट्रॉफी मेजर अरविंदर पुरी यांना आणि ऑब्झर्वर स्ट्रीममधील ट्रॉफी मेजर तुफेल अहमद यांना देण्यात आली. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.